नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मग काय ठाणेकर, तुळजाभवानी मंदिरात तुम्ही आलात की नाही? हे मंदिर पाचपाखाडी ठाणे येथे आहे आणि आत्ताच नवीन ओपन झाले. तर आपल्या ठाण्यामध्ये असल्याकारणाने तुम्ही नक्की दर्शनाला येऊ शकता इथे. आणि तुम्ही बघू शकता खूप भाविकांची गर्दी आहे. आणि तुम्हाला मी ह्या व्हिडिओसाठी बनवते की तुम्ही नक्की इथे यावं, तुळजाभवानी मातेचं दर्शन करावं. सो चला आता मी तुम्हाला हे मंदिर दाखवते. तर आत्ता मी तुम्हाला या मंदिराचा कळस दाखवणार आहे आणि कळसापासून पूर्ण म्हणजे मंदिर कसं आहे आजूबाजूने हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमार्फत. सो बघून घ्या तुम्ही, खूप सुंदर असं मंदिर आहे. दगडाचं कोरीवकाम केलेलं असं मंदिर आहे, म्हणजे असं असं राखाडी कलरमध्ये दिसतंय तुम्हाला, तसंच टाईपचं मंदिर आहे. अजून मंदिराला कलर वगैरे केलेला नाही, माहीत नाही की कलर करणार आहेत की नाही, पण जसं मंदिर आत्ता दिसतंय ते तुम्हाला मी एक्झॅक्टली शो करते. सो हे मंदिर आत्ताच आहे ना, अठरा एप्रिलला याची ओपनिंग झाली होती. त्यामुळे सध्या जसं जसं लोकांना कळतं आहे तसं तसं लोकं इथे व्हिजिट करण्यासाठी येत आहे. खूप छान बनवलेलं आहे मंदिर. तुळजाभवानीची प्रतिकृती जी आपण तुळजाभवानीला जातो ना तशाच टाईपचं त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केला आहे, एक प्रतिकृती म्हणतो ना तसं. सो मला तरी आल्यानंतर खूप भारी वाटलं इथे. आता सगळीच नवीन नवीन मंदिर असल्याकारणाने सगळीजणच या मंदिरामध्ये येत आहेत. आता हा मंदिराचा फ्रंट व्ह्यू आहे. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये तुम्ही मस्तपैकी दर्शन घेतल्यानंतर बसू शकता. सध्या तरी आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर मोबाईल अलाउड आहे, कारण मंदिर आता सुरू झालं आहे. हळूहळू पुढे गेल्यानंतर मोबाईलवरती बंदी येईलच, कारण का देवदर्शनाच्या ठिकाणी शक्यतो मोबाईल वापरायचा नसतोच आणि तेही बरोबरच आहे म्हणा. स्वतःही तुम्हाला मी आतून आहे ना बघा तुळजा तुळजाभवानी मातेचं ना दर्शन करवते, जे मी वन सायडेड आहे ना इथून कॅप्चर केलेलं आहे थोडंफार, जेणेकरून तुम्हाला आहे ना व्यवस्थित थोडंसं दिसावं म्हणून मी तुम्हाला दाखवते. सो बघू शकता तुम्ही, ह्या आतला गाभारा आहे मंदिराचा आणि आता तुम्हाला बाहेरून सुद्धा मी मंदिर दाखवते. सो येस, ही बघा तुळजाभवानी मंदिराची ही मूर्ती, मंदिरामध्ये देवीची मूर्ती आहे ही. तर इथे बघा भक्तजन आहेत जे सगळे पाया पडतायत, दर्शन करवतायत. सो अशा प्रकारे तुम्हीही माझ्या व्हिडिओमार्फत या तुळजाभवानी मातेचं दर्शन नक्की करा आणि इथे या व्हिजिट करा, कारण जवळच आहे. ठाणेकर्स तुम्हाला तर अगदी जवळ आहे. जे पाचपाखाडी आहे ना तिथेच आहे, म्हणजे एक साईबाबा मंदिर आहे तिथे बाजूलाच थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर आहे. सो तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. आणि शक्यतो तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन हवं आहे ना तर ठाणा स्टेशनवरून तुम्ही नितीन कंपनीला उतरा. नितीन कंपनीच्या इथून पाच मिनटं चालत गेल्यानंतर हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. सो छोटासा व्हिडिओ मी बनवला, पण नक्की तुम्हाला आवडला असेल अशी आशा बाळगते.
सो तुम्ही बघितलं असेल तुळजाभवानी मंदिर, अ, जे की ठाण्याला पाचपाखाडीला आहे आणि नवीनच ओपन झालेलं आहे. अ, खूप छान आहे, दगडा दगडाचं कोरीव काम केलेलं आहे आणि आतमध्ये दर्शन केल्यानंतर मनाला शांतता मिळते. खूप मस्त वाटलं इथे आल्यानंतर. ठाणेकरांनाच नाही तर मुंबईमधल्या इतर स- कोणी भाविक जे तुळजाभवानी मातेचे भाविक असतील त्यांनी नक्की इथे यावं, दर्शन करावं, मनाला खूप शांतता मिळते. अ, तर या व्हिजिट करा आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.